आज मी इथे एक गोडाचा पदार्थ शेअर करते तुमच्याबरोबर, जो मी माझ्या घरी बनवते वारंवार. आणि हा जो आहे पौष्टिक पदार्थ आहे आणि गुरुद्वारामध्ये हा एक प्रसाद म्हणूनही दिला जातो. ह्याला तिथे कडा प्रसाद असं म्हणतात. आणि चवदार, पौष्टिक आणि झटपट होणारा असा आहे. तर येणाऱ्या श्रावणामध्ये सणासुदींना पण तुम्ही हा नैवेद्य म्हणून बनवू शकता. ह्याला म्हणतात गव्हाचा शिरा, गव्हाची लापशी किंवा कडा प्रसाद. तर बघूया याचं साहित्य काय काय आहे. एक वाटी तूप, एक वाटी गव्हाचं पीठ, दोन दोन चमचे रवा आणि अर्धा वाटी तुम्हाला साखर लागणार आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ किंवा खडी साखरही वापरू शकता आणि थोडी वेलची पूड लागणार आहे आपल्याला इथे. मी कढई ठेवली आहे तापायला आणि त्यामध्ये आपण तूप आणि आता गव्हाचं पीठ घालून घेऊया. कढई माझ्याकडनं जरा जास्त तापली गेली होती म्हणून मी गॅस बंद केला होता, पुन्हा ऑन केला. आपल्याला गव्हाचं पीठ ब्राऊन होईपर्यंत कढईमध्ये तुपावरती भाजून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी दोन चमचे आता रवा ॲड केलेला आहे. आता काजू घातलेत यामध्ये मी, काजू नाही सॉरी बदाम. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काजू, बदाम, बेदाणे, चारोळी काही घालू शकता. यामध्ये साखर घालूयात आपण आता. इथे अर्धा वाटी साखर वापरली आहे मी. साखर चांगली मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण एक ते सव्वा वाटी आपल्याला पाणी लागणार आहे, ते पाणी घालायचं आहे. पण पाणी घालताना अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जेणेकरून गव्हाच्या पिठा पिठाच्या गुठळ्या नाही होणार. थोडं थोडं पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा पाणी घालायचं आहे. असं आपल्याला एक ते सव्वा वाटी पाणी एक वाटी गव्हाच्या पिठासाठी लागतं.
हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक दोन ते तीन मिनटं एक वाफ काढून घेऊया. म्हणजे जो गव्हाचा पिठाचा जो शिरा आहे तो कच्चा नाही लागणार, ते गव्हाचं पीठ पूर्णपणे शिजलं जाईल. पुन्हा झाकण काढून हलवून घेऊया आणि जे उरलेलं तूप आहे, थोडंफार एक एखाद चमचा तूप उरले उरलेलं आहे माझ्या वाटीमध्ये, ते मी याच्यामध्ये वरून ॲड केलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर एक दोन चमचे तूप तुम्ही वरून ॲड करू शकता यामध्ये. त्याने फ्लेवर खूप छान येतो, छान लागतो शिरा आणि मऊसूत शिरा होतो हा. तर पुन्हा आपण एक झाकण ठेवून दोन मिनटं याची वाफ काढून घेऊया. यामध्ये मी वेलची कुटून दोन ते तीन वेलच्या मी कुटून घेतल्यात आणि त्याची पूड करून टाकते. व्यवस्थित मिक्स करून आता रेडी झाला आहे आपला आपला गव्हाचा शिरा किंवा गव्हाची लापशी. ते एका प्लेटमध्ये मी ती काढून घेणार आहे, पण काढताना त्याच्यामध्ये तूप इतकं जास्त होतं की तो माझ्या चमच्यामध्ये येत नव्हता व्यवस्थित, सारखा खाली पडत होता. तर हा तयार झाला आहे आपला गव्हाचा शिरा, गव्हाची लापशी, कडा प्रसाद. घरी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो, चविष्ट आणि पौष्टिक असा गव्हाचा शिरा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजे नेक्स्ट ज्या मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेन त्यावेळी त्यासाठी मला एक मोटिवेशन मिळेल. आणि आवडली असेल रे रेसिपी तर नक्की कमेंट करा. Thank you.